माझे नाव कल्याणी संजय माने. माझ्या शाळेचे नाव लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक 6, मराठी माध्यम, येरवडा, पुणे. तर आज आम्ही आपणासमोर सादर करीत आहोत साहित्यातील विविध प्रकार, जसं की नाट्यछटा, गोष्ट, बडबडगीत व पथनाट्य. चला तर मग ऐकूया. माझ्या नाट्यछटेचे नाव मुंगीची सॉरी म्हशीची शिंग. चला तर मग ऐकूया. असं कसं होईल? नाही नाही नाही, मला तर हे पटलंच नाही बघा. काय म्हणता, खरं का काय? एवढी जड झाली होती का ती? किती किती लगबगीनं काम उलगायची, पार तिचा पाय जमिनीला धरत नसायचा. काय म्हणता, आईनं हातरून धरलाय? धरील नाही तर काय करील? अव हे समजा ऐकल्यावरच मगच डोकं असलं भनभनतंय आणि ती तर तिच्या पोटचा गोळा औंढा गिळून दिस काढायचा. आता दुसरं काय? पण म्या काय म्हणते, तिच्या बाचं काय टकुरा फिरलं होतं का काय? एवढी तरणी ताटी पोर आज ना उद्या उजवायला आली असती, पण नाही, हुशार दिली धाडून मला बुक्क शिकायला. आणि काय हो, काय होणार शिकून सावरून तरी? शेवटी किती बी झालं तरी बाईच्या जातीला चूल आणि मूल. चुकलंय का कधी? रांधा वाडा आणि उष्टी काढा हे आपल्या कपाळावरच लिहिलेलं राहतंय बघा. काय नका टापा आणू, शिकून याव होईल ना त्याव होईल. अहो नका मला भूषण सांगू, म्हण समधीकड महिला नावं काढते, माहेर जोडून घेती, पण म्हणून काय लेकराला बोर्डिंगला धाडायचं? काय ते आपलं कुळ घ्यायचं आणि पुरा करायचं. नका मला शिकू, मोठ्या तोंडानं सांगताय का? लई सुविधा आहे, जेवायला आयतं मिळतंय, नुसता अभ्यास करायचा. अहो किती बी झालं तरी आईच्या हातची सर कशाला बी नाही बघा. आणि अभ्यास तर काय किती बी करतच होती की सांज सकाळ मग पहिल्या नंबरात पास होतच होती ना. आ काय म्हणता, पुढचे वर्ग आपल्या गावात नाही? या बया, आपल्या इथं समदा हाय, शाळा हाय, हॉटेल हाय, दुकानं बी हाय, आणि मग वर्ग कापून नाही ते काय बी नाही. आता म्या त्यासनी ठणकावून सांगणार आहे, नुसती मतं मागू नका, गाव तिथं कॉलेज काय. आमच्या लेकी बाळी आमच्या डोळ्यासमोर शिकू द्या. आणि मग घोषणा, मुलगी शिकली प्रगती झाली, त्यांची प्रगती तर गावाची प्रगती, आणि गावाचा विकास तर देशाचा विकास. नाही तर म्हशीची शिंग म्हशीला जडवत नसतात. आमची लेक आहे तर तिची काळजी बी आम्हीच घेणार ना व, बरोबर का नाही? येते मी, धन्यवाद.